नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर तुम्ही कसे आहात? मला माहिती आहे तुम्ही आनंदात आणि मजेत असता. तर मित्रांनो, विषय काय आहे तर तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, तुम्ही थंबनेल बघितलंच असेल तर तुम्हाला सारखं सारखं सांगायची गरज नाही आहे, तर तरी पण सांगतो तुम्हाला विषय काय आहे. तर आम्ही उखडलं आहे सगळं टोटल घर. आजपर्यंत मी इंस्टालाच मी अपडेट देत होतो, आता मी यूट्यूबला पण ब्लॉग टाकणार आहे, कारण की ह्या घरामुळं आणि याच्यामुळं मला काही सवड भेटत नव्हती यूट्यूबला व्हिडिओ बनवायचं. यूट्यूबला तर माहिती आहे, व्हिडिओ बनवला की एडिट करावं लागतं, वॉईस एडिट करावं लागतं, पुन्हा अपलोड करावं, मग त्यात वेळ जाऊस तर मग आमचं वडील शहरात येतं, मग एवढा वेळ घालवतात, त्यांना कामाला जायचं असते. मग काय मी यूट्यूबला बनवलंच नाही, पण इंस्टाला टाकायचो ब्लॉग दोन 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 मिनटाचे बनवून. चला मित्रांनो, तुम्ही वेळ नाही घेता मी आपलं उखडलेलं घर तुम्हाला दाखवतो. हे बघा आपली विहीर. तर बघा इतकी फुल भरली होती. अहो इथवर पाणी आलं होतं विहिरीचं मित्रांनो. इन्स्टाच्या ब्लॉगमध्ये बघा, शेळवणे अक्षय 8459 माझा इन्स्टा ID आहे. त्याला जाऊन फॉलो करा. फॉलो केले नसेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, जाऊन त्याला फॉलो करा. तर मित्रांनो बघितलं का कसं खोडलं आहे घर, कसं आहे, पूर्ण भीत मोकळी केली का नाही, पूर्ण शेड बीड उकलून उगत ताटमध्ये उगं. आता पाऊस हो का, आतमध्ये पण असं उखडलंय बघा टोटल उगं. कसं काय भीत मोकळी केली. सगळं सगळं ओरिजिनल असतं मित्रांनो, काही डुप्लिकेट नाही. हां कसं आहे, इथं दगडं टाकले तर मी सकाळी आले आल्या मित्रांनो, भीत एवढी होती, इतकी अशी भीत होती. मी आले आल्या घनाचं ठोकं टाकलं आणि पप्पानी ना आजोबांनी पुन्हा हाताने भीत डासळली. एकदा ठोका टाकला का घनाचा तर ते घन पण दाखवतो तुम्हाला कुठं गेला घन ते. तर मित्रांनो घन कुठे आहे व? हा हा घन आहे बघा मित्रांनो. ह्या घनाने मागाशी आले मी ठोकं टाकलं भितडाला, तेव्हा भीत ढिली झाली का व्हायब्रेट होते ना भीत पूर्ण. मग पुन्हा असं दगडं पडतात पुन्हा वरचं हाताने ढासळलं तर चालतंय. आणि पुढं आपलं आपण राहण्यासाठी सोय कुठे केली तर तुम्हाला दाखवतो. हो का, तिकडं मारलंय बघा आपण शेड टोटल. आतमधनं पण दाखवतो तुम्हाला शेड कसं आहे ते. चला काय करतो रो होय.
कसं आहे मित्रांनो, आतमधनं शेड हाणलंय टोटल उगा. तिथं TV बसवलाय, इथं खाट टाकलंय. याच्या आतमध्ये चिखल होता मित्रांनो आणि काय पाऊस काय बंदच होईना. विषय काय झालाय, ऊन पडलंय, आता फरशी टाकले मित्रांनो, किती पण ऊन पडलंय. काय म्हणावं, जीवर चिखल होता ऊन पडलं नाही, आता फरशी टाकले तर ऊन पडलंय. आईला उलटच गणित आहे मित्रांनो, काय नाही रे. <laughs> चला, भाजी काय केली?
वांग्याची.
वांग्याची होय. चला मित्रांनो, मी आंघोळ पण केली नाही, उठलो आहे असं मी तिकडे भीत पाडाय गेलो आणि तर लय काम आहे, नंतर आंघोळ करतो आता. चला, तिथं पाणी टाकायचं सिस्टम केलं बघा, तिथं आपल्या आंघोळ नाही टोटल. चला, कसं आहे मित्रांनो, आणि सकाळ सकाळ सूर्यास्त झाला आहे, मॉर्निंग टायमिंग. <laughs> कसं आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, त्या विहिरीला पाणी निघल्यामुळं विषय काय झाला आहे, त्या विहिरीला पाणी निघल्यामुळं आखी घरं सोवाली झाल्यात मित्रांनो. हो का टोटल, हो का. आता हे खड्डा आहे, आम्ही इथलं जे पोल काढला तर ह्याच्या ह्याच्या खाली पाणी दिसलं बघा मित्रांनो. लय फुल भरलं होता मित्रांनो खड्डा हे टोटल उगं. आणि आमच्या आजीचं पण घर ओलं झालंय मित्रांनो. हो, कसं आहे, टोटल घर ओलं झालंय मित्रांनो. हवा झोपाय पण येत नाही, काहीच करता येत नाही, एवढं ओलं झालंय. चला मित्रांनो, व्हिडिओ एंड करतो, भेटतो पुढल्या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार, टाटा, बाय, जय हिंद, जय भारत.